श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
स्वामींचा फोटो कोणत्या दिशेला लावावा? चुकीचा लावल्याने काय होते? घरात स्वामींचा फोटो कसा ठेवावा? कोणता फोटो घ्यावा? श्री स्वामी समर्थ. सर्वात जास्त लोकांनी म्हणजेच स्वामी भक्तांनी, स्वामी सेवेकऱ्यांनी विचारलेला प्रश्न तो म्हणजे घरात स्वामींचा फोटो कसा ठेवावा, कोणता फोटो घ्यावा आणि कोणत्या दिशेला तो फोटो लावावा, फोटो कसा असावा म्हणजे कोणता फोटो आपण घ्यावा. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. घरात स्वामींचा फोटो कसा घ्यावा? तर जेव्हा तुम्ही फोटो घ्यायला जाणार असाल तेव्हा तो फोटो तुमच्याशी बोलणारा, तो फोटो रेखीव असला पाहिजे, तुम्हाला दिव्य दर्शन देणारा फोटो असला पाहिजे. म्हणजे तुम्ही एकदा निरखून बघा, सगळे फोटो बघा आणि कोणता फोटो तुम्हाला आवडतो आहे, कोणत्या फोटोमधून तुम्हाला साक्षात स्वामींचे दर्शन झाल्यासारखे वाटते आणि कोणता फोटो तुम्हाला काहीतरी बोलतोय असं वाटतंय, तो फोटो तुम्ही निवडा. फक्त एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कोणताही फोटो घ्या तर त्यामध्ये असा फोटो घ्यायचा ज्यामध्ये स्वामी समर्थ हे बसलेले असायला पाहिजेत, उभे राहिलेले नाही. फोटोमध्ये कोणता प्राणी असेल किंवा स्वामी समर्थ कोणत्या प्राण्यावर बसलेले असतील तर असाही फोटो घ्यायचा नाहीये. साधा सरळ स्वामी बसलेले असतील असा फोटो घ्यावा. आता फोटो कोणत्या दिशेला लावावा? तर फोटो कोणत्याही रूममध्ये लावा, पण तो पूर्व आणि पश्चिम दिशेलाच लावावा. म्हणजे पूर्व दिशेची भिंत असू द्या किंवा पश्चिम दिशेची भिंत असू द्या. आता फोटो कसा लावावा? तुम्ही एखाद्या पाटावर तो फोटो ठेवू शकतात देवघरात, पण काही फोटो भिंतीवर लावतात. तर भिंतीवर लावताना तो आपण काय करतो, खिळा ठोकतो आणि खिळ्याला तो फोटो लटकतो, टांगतो, पण एकदम चुकीचा आहे. हे माहीत तुम्हाला फोटो भिंतीवर लावायचा असेल त्याआधी भिंतीवर एखादे अशी पाटी ठोका किंवा काच लावा किंवा एखादी लाकडाची फळी लावा, दोन खिळे लावा, त्यावर ती पाटी ठेवा किंवा फळी ठेवा किंवा आणि त्यावर फोटो ठेवावा, ना की लटकवावा, टांगवा. एक नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला फोटो कसा असावा, कोणत्या दिशेला लावावा आणि कसा लावावा त्याचे उत्तर मिळाले असेल.
दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.